गुणोत्तर आणि प्रमाण मित्रांनो जबरदस्त लेक्चर आहे. ॲपमध्ये आज रेकॉर्डिंगमध्ये टाकला जाईल, ठीक आहे. थोडंसं आज एक दिवस ॲडजस्ट करून घ्या. यूट्यूबवरती ॲपमध्ये रेकॉर्डिंगमध्ये टाकला जाईल सेम लेक्चर. आवाज आणि व्हिडिओ समोर दिसतंय, इथे क्लिअर दिसतंय का तुम्हाला सर्वांना बाळांनो? चला, आवाज आणि व्हिडिओ क्लिअर दिसत आहे का? चला, टाईप नंबर 18 आपण बघत आहोत. तर महत्वाचा आहे police भरतीचा जो पेपर आहे त्यामध्ये हा महत्वाचा पेपरला येणारा प्रश्न आहे. काय प्रश्न आहे बघा की दोन वर्तुळांच्या परिघाचे गुणोत्तर 4:7 असेल तर त्यांच्या त्रिज्येचे गुणोत्तर किती? ठीक आहे, आता एक गोष्ट लक्षात द्या. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला एक तर परिघ, दोन म्हणजे त्रिज्या आणि तिसरं म्हणजे क्षेत्रफळ तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं असतं. ठीक आहे, क्षेत्रफळ त्या ठिकाणी दिलेलं असतं. आता एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवा की जे परिघ आहे, समजा परिघ 3 दिलं, परिघ जर 3 दिलं आणि त्रिज्या विचारली, काय परिघाचं, समजा आता दोन वर्तुळ आहेत, ठीक आहे, इथे समजा 4:3 दिलं, दोन वर्तुळाच्या परिघाचे गुणोत्तर समजा 4:3 दिलं असेल तर लक्षात घ्यायचं की त्रिज्याचं गुणोत्तर सुद्धा त्याच पटीमध्ये असतं. म्हणजे परिघ जर 4:3 असेल तर त्रिज्या किती असेल, 4:3च असेल. आणि जर तुम्हाला क्षेत्रफळ विचारलं तर क्षेत्रफळ किती असेल, मग या दोघांचा वर्ग या ठिकाणी लिहायचा आहे. 4चा वर्ग किती येतो 16, 3चा वर्ग किती येतो 9. याचा अर्थ क्षेत्रफळ हे 16:9 प्रमाणात असेल. समजून घ्या. आता समजा तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारला की क्षेत्रफळाचे गुणोत्तर 16:9 असेल तर त्यांच्या त्रिज्येचं गुणोत्तर किती, मग तुम्ही काय करायचंय, त्यांचं वर्गमूळ काढून त्या ठिकाणी लिहायचं आहे. ठीक आहे, वर्गमूळ काढून लिहायचं आहे. आणि जर क्षेत्रफळ दिलंय 16:9 आणि विचारलं काय परिघ, तरी सुद्धा काय करायचंय, त्याचं वर्गमूळ लिहायचं आहे. फक्त ही गोष्ट तुम्ही काय करायची आहे, लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, आता प्रश्न समोर दिसतोय तुम्हाला, काय म्हटलंय, दोन वर्तुळाच्या परिघाचे गुणोत्तर 4:7 असेल तर त्यांच्या त्रिज्येचे गुणोत्तर किती. आता काय विचारलंय बघा, परिघ दिलंय किती, 4:7 दिलंय, विचारलं काय त्रिज्या, विचारलं जर त्रिज्या असेल तर मग उत्तर काय यायला पाहिजे, उत्तर काय यायला पाहिजे, जे परिघाचं गुणोत्तर आहे तेच कशाचं गुणोत्तर असेल, त्रिज्येचं गुणोत्तर असेल. म्हणजे किती असेल, 4:7 हे गुणोत्तर असेल. रेकॉर्डिंग.
ठीक आहे, लक्षात आलं का तुम्हाला? दोन वर्तुळाच्या परिघाचे गुणोत्तर जर दिलं असेल आणि त्रिज्या दिली असेल तर ते कसं असतं? दोन्ही समान असतं. 4 7 असेल तर 4 7च असतं. आणि जर समजा तुम्हाला क्षेत्रफळ विचारलं असतं, मग क्षेत्रफळाचं उत्तर किती आलं असतं मला कमेंट करून सांगा. क्षेत्रफळ किती आलं असतं? जर परिघ दिलाय 4 7 तर क्षेत्रफळ किती आलं असतं? क्षेत्रफळ नेहमी काय करायचंय, त्याचा वर्ग करायचा, म्हणजे 16 49 क्षेत्रफळ आलं असतं. अरे समजलं का सर्वांना? समजलं का ही गोष्ट? काय समजली की परिघ आणि त्रिज्या हे काय असतात, दोन्हीचं गुणोत्तर एक समान असतं. मात्र क्षेत्रफळ विचारलं, जर क्षेत्रफळ विचारलं तर त्याचं गुणोत्तर कशामध्ये असतं? त्रिज्या किंवा परिघ यांच्या वर्गाच्या पटीमध्ये असतं. एक बेसिक गोष्ट लक्षात ठेवा. आता हा प्रश्न तुम्ही सोडवून काय करा, कमेंट करून मला सांगा की काय उत्तर येतं. दोन वर्तुळाच्या परिघाचे गुणोत्तर 9:25 असेल. काय म्हटलंय? परिघाचे गुणोत्तर 9:25 असेल तर त्रिज्येचे गुणोत्तर किती? त्रिज्येचे गुणोत्तर किती? आता तुम्ही बघून तोंडी तुम्ही हा प्रश्न सहज सोडू शकता. तुम्हाला काय दिलंय? परिघ दिलाय आणि त्रिज्या विचारलाय, मग उत्तर किती येईल? ऍज it is, म्हणजे परिघ आणि त्रिज्या यांचं गुणोत्तर काय असतं? समान असतं, म्हणजे उत्तर सुद्धा काय येईल? 9:25 येईल. जर समजा तुम्हाला क्षेत्रफळ विचारलं असतं तर काय उत्तर आलं असतं मला सांगा. जर क्षेत्रफळ विचारलं असतं तर त्याचं उत्तर काय आलं असतं मला सांगा. क्षेत्रफळ विचारलं असतं तर त्याचं उत्तर काय आलं असतं? हा, क्षेत्रफळ विचारलं असतं तर 81 200 625 हे काय आलं असतं त्याचं उत्तर आलं असतं. समजलं? डोक्यात घुसलं? आता हा प्रश्न सोडवा, सेम प्रश्न आहे. आता चुकू नका, आता चुकू नका, गुगली प्रश्न आहे, फक्त वाचलं व्यवस्थित तर तुम्हाला लक्षात बसेल, वाचलं तर व्यवस्थित तुम्हाला डायरेक्ट लक्षात बसेल. ठीक आहे, एकदम सोपा आहे. आतापर्यंत आपण खूप सारे लेक्चर घेतलेले होते. कसं आलं सांगा, आता काय सांगायचं तुला दादा? ठीक आहे, चला. दोन वर्तुळाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर आता काय दिलंय लक्षात घ्या, क्षेत्रफळाचं दिलंय. इथे काय आहे आपला परिघ, त्रिज्या आणि इकडे आहे आपला क्षेत्रफळ. आता काय दिलंय तुम्हाला? क्षेत्रफळाचं गुणोत्तर 9:25 दिलंय, क्षेत्रफळाचं गुणोत्तर 9:25 दिलंय. विचारलंय कोणतं तर त्रिज्येचं गुणोत्तर किती? अरे मग त्रिज्येचं गुणोत्तर कशामध्ये असेल? यांचं वर्गमूळ काढा, 3:5 त्यांचं उत्तर येईल. जर समजा क्षेत्रफळाचं गुणोत्तर 9:25 दिलंय आणि विचारलंय तुम्हाला परिघाचं गुणोत्तर किती असेल तर उत्तर काय येईल?
परिघाचं गुणोत्तर याचं उत्तर काय येईल, ते सुद्धा काय असेल, 3:5 याच पटीत असणार आहे. समजला का? एकदम सिंपल आणि साधा प्रश्न आहे. आता या ठिकाणी तुम्हाला आणखीन एक आहे चौरस, चौरसाच्या बाजू. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, मगाशी जे घेतलं आपण तेच या ठिकाणी घ्या. इथे बाजू किंवा त्यांचा जो कर्ण आहे आणि तुमचा जो क्षेत्रफळ आहे, ठीक आहे, क्षेत्रफळ सेम ॲज it is ठेवा. समजा तुम्हाला बाजू किती दिली आहे, दोन चौरसाच्या बाजूचे गुणोत्तर 2:5 दिलंय, तर त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर किती? सिंपल प्रश्न आहे. 2 हा 2:5 दिलाय, क्षेत्रफळ किती मध्ये असेल? मगाशी जसं आहे त्याच पद्धतीने, म्हणजे 2चा वर्ग किती आला 4 आणि 5चा वर्ग किती आला रे 25, म्हणजे 4 25 त्यांच्या त्या दोन वर्तुळाचा, सॉरी दोन क्षेत्रफळाचं गुणोत्तर असेल. सेम, फक्त आता जर तुम्हाला कर्ण विचारला तर काय करणार, कर्ण विचारला तर काय करणार, हे आहे तेच फक्त या ठिकाणी कॉपी पेस्ट करून तुमचा आन्सर लिहून टाका. सेम ॲज it is येणार, 2:5 4:25. तर हा प्रश्न सोडवा आणि कमेंट करून सांगा. नवीन बॅच सुरू करा, नवीन बॅच सुरू करा. ठीक आहे, सध्या तरी 1 तारखेपासून सुरू करणार आहेत, सरांनी मगाशी सांगितलं असेल तुम्हाला. ठीक आहे, सिंपल प्रश्न आहे, आता तुम्हाला बघितलं तरी उत्तर यायला पाहिजे. क्षेत्रफळाचं गुणोत्तर किती दिलंय, 4:25. विचारलंय कोणाचं तुम्हाला, बाजूचं गुणोत्तर विचारलंय. मग बाजू कशामध्ये असेल, त्यांच्या वर्गमुळात असेल, म्हणजे 2:5 हे तुमचं काय येईल, आन्सर येऊन जाईल. पुढचा प्रश्न बघा काय आहे, जर दोन्ही चौरसाचे कर्ण 1:3 या गुणोत्तरात असेल तर त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर काय असेल. आता काय दिलंय तुम्हाला, कर्ण दिलंय आणि क्षेत्रफळ विचारलंय, कर्ण दिलंय आणि क्षेत्रफळ विचारलंय. 1:3 कर्ण असेल तर मग क्षेत्रफळ किती असेल रे? शाबाश, बहुत बढिया, खूप जणांचं उत्तर सांगण्या अगोदर आलं आहे. म्हणजे किती असेल, 1:3 असेल तर 1:9 हे काय असेल, क्षेत्रफळाचं गुणोत्तर असेल. म्हणजे उत्तर काय येईल, आन्सर येईल 1:9, 1चा वर्ग 1 आणि 9 3चा वर्ग 9. या ठिकाणी उत्तर सर्वांचं बरोबर आलेलं आहे. ठीक आहे, आता टाईप नंबर 19, थोडंसं परीक्षेमध्ये तुम्ही भरपूर वेळा बघितला असेल की प्रमाण हा अतिशय महत्वाचा टॉपिक झालेला आहे. काय विचारलाय, 2.5 मिनिटाचे एक दिवसाशी गुणोत्तर किती, 2.5 मिनिटाचे एक दिवसाशी गुणोत्तर किती. याचा अर्थ तुम्हाला एकीकडे 2.5 मिनिट दिलंय, 2.5 मिनिट हे एका दिवसाच्या किती बरोबर आहेत किंवा त्यांचं प्रमाण काय आहे तुम्हाला हे विचारलं आहे. मग मला सांगा, मिनिट या ठिकाणी लिहूया, ठीक आहे, एकीकडे मिनिट लिहूया आणि दुसरीकडे सुद्धा आपण काय करूया, मिनिटच लिहूया. कारण काय असेल याच्या मागे लक्षात ठेवा, कोणत्याही गोष्टीची जर तुम्हाला तुलना करायची असेल, कोणत्याही गोष्टीची तुलना करायची असेल तर त्याला काय करा तुम्ही अगोदर एका समान परिमाणात घेऊन या, एका समान परिमाणात त्यांना घेऊन या. आता या ठिकाणी तुम्हाला मिनिट दिलंय, एका ठिकाणी मिनिट दिले तुम्हाला किती, 2 2.5 मिनिट दिले म्हणजे 2.5, बरोबर, 2.5 मिनिट झाले. मग या ठिकाणी एक दिवस दिलाय म्हणजे तुम्हाला एक दिवसामध्ये किती मिनिट असतील ते या ठिकाणी लिहावं लागेल आणि नंतर त्याला भाग घालावा लागेल. एकदम सिंपल, एका दिवसामध्ये किती मिनिटे असतात, एका दिवसामध्ये किती मिनिटे असतात मला सांगा. पहिल्यांदा मला सांगा एका दिवसामध्ये किती तास असतात, 24 तास असतात. आणि एका तासामध्ये किती मिनिटे असतात, तर एका तासामध्ये 60 मिनिटे असतात. एका तासामध्ये किती, 60 मिनिटे असतात. मग 0 घ्या, साई चौक 24, हाताला आले 2, साई दोन्ही 12 आणि 2 किती झाले 14. म्हणजे एका तासामध्ये किती, एका तासामध्ये 1440 मिनिट असतात, 1440 मिनिट असतात. आता या ठिकाणी 0 आहे, या ठिकाणी सॉरी या ठिकाणी पॉइंट आहे, या ठिकाणी पॉइंट नाही आहे. मग आपण काय करायचा, हा पॉइंट काढण्यासाठी, ठीक आहे, आपण काय करतो, हा पॉइंट काढण्यासाठी एकीकडे इकडे आपण एक 0 वाढवतो, एक 0 वाढवला, मग भाग घाला 25 1 25, 25 25 5 125, 25 5 125, उरले किती, उरले 19, 25 7 175 म्हणजे 175, उरले किती 15, झाले किती 150, 25 सख 150 म्हणजे 2.5 मिनिटाचे एका दिवसाशी गुणोत्तर किती, तर उत्तर काय असेल तुमचं 1:576, एकदम बरोबर उत्तर असेल. समजलं असेल तर हा प्रश्न सोडवा. फक्त एवढं लक्षात ठेवा, कोणत्याही परिमाणात दिले असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी कन्वर्ट करावं लागेल. कन्वर्ट करणं फार गरजेचं आहे, तुम्हाला कन्व्हर्शन येणं महत्वाचं आहे. यासाठी मी दुसरा एक व्हिडिओ घेणारच आहे ज्या ठिकाणी तुम्हाला कन्व्हर्जन शिकवून देईल, त्यामध्ये तुम्हाला बेसिक पासून घ्यावं लागेल. आता हे फास्ट ट्रॅक बॅच आहे, त्यामुळे फास्ट ट्रॅकद्वारे तुम्हाला शिकवलं जाईल. पहिल्यांदा तुम्हाला समजलं पाहिजे की बाबा या ठिकाणी काय दिलंय, एकीकडे मिली दिलंय, एकीकडे तुम्हाला मिली दिलंय आणि एकीकडे तुम्हाला लिटर दिलंय.
एकीकडे लिटर दिलंय, मग मिली दिलंय आणि लिटर दिलंय, म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल, एक तर त्याला मिलीमध्ये कन्वर्ट करावं लागेल किंवा लिटरमध्ये कन्वर्ट करावं लागेल. मग आपल्याला सोपं काय जाईल रे, सोपं जाईल आपल्याला लिटरचं मिली लिटरमध्ये कन्वर्ट करणं, बरोबर, मिली लिटरमध्ये कन्वर्ट करणं. मला सांगा कोण सांगेल, एक लिटर बरोबर किती मिली लिटर, किती मिली लिटर, किती मिली लिटर, एक लिटर बरोबर किती मिली लिटर कोण सांगेल, कोण सांगेल? ओ सर, हा शाबाश, एक लिटर बरोबर किती, 1000 मिली, 1000 मिली लिटर. म्हणजे आपल्याकडे किती लिटर आहेत, 4.5 लिटर. मग 4.5 लिटर गुणिले 1000 करा, म्हणजे उत्तर किती येईल तुमचं, 4500, बरोबर. 3 शून्य आपले ॲज it is आले आणि 45ला आपण लिहून घेतलं आणि 1 शून्य कट करून घेतला, म्हणजे आपलं उत्तर किती आलं, 4500. लक्षात आलं का? अरे लक्षात आलं. एक कोणतरी 45,000 उत्तर कमेंट करताय, 45,000 होणार नाही, 4.5 लिटर आहे. 4.5 लिटर म्हणजे किती? सिंपल, तुम्हाला गुणाकार जमत नाही का मला सांगा, सिंपल आहे बघा. 1 लिटर बरोबर 1000 मिलीलिटर, इथपर्यंत माहिती आहे तुम्हाला. काय म्हटलंय, 4.5 लिटर म्हणजे किती होईल, म्हणजे 4.5 ला आपल्याला 1000 ने गुणावं लागेल. 3 शून्य आपण काढून घेतले, 45 ला 45 आहे असं घेतलं. आता एक पॉइंट आहे, एक पॉइंट नंतर एक संख्या आहे, मग आपण काय करतो, त्यानंतर एक पॉइंट देतो आणि आपलं उत्तर लिहून टाकतो, उत्तर आपलं लिहून टाकतो. ठीक आहे, म्हणजे आन्सर काय येईल तुमचं, 4500. अरे समजलं, म्हणजे उत्तर किती येईल, 4500, म्हणजे 4.5 लिटर गुणिले 1000, 3 शून्य आपण ॲज it is लिहून घेतले, 45 एके 45. आता एक घर सोडून एक पॉईंट दिला म्हणजे उत्तर किती आलं तुमचं 4500. म्हणजे आपल्याकडे किती मिलीलिटर आहेत? आपल्याकडे 200 मिलीलिटर आहेत. 200 मिलीलिटरचे किती सोबत म्हणले लिटर म्हणलंय 4.5, म्हणजे किती केलं आपण कन्वर्ट 4500. उत्तर किती येईल? हे 2 शून्य गेले आणि हे 2 शून्य गेले, आन्सर किती येईल मग तुमचं 2 45 हे तुमचं उत्तर असणार आहे. समजलं का तुम्हाला? फक्त लक्षात घ्या, तुम्हाला कन्वर्ट करता आलं पाहिजे. आता हे उत्तर बघूया किती जणांचं उत्तर बरोबर येतं, किती जणांचं उत्तर बरोबर येतं. चला, बंद पडलं होतं मध्ये. नाही समजणार, नाही समजणार. आता हे गोष्टी कोणाला समजणार नाहीत माहिती आहे का? ज्याला परिमाणच माहिती नाही आहेत हे समजणार नाही. लक्षात ठेवा की एक मीटर बरोबर 100 सेंटीमीटर, बरोबर? 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर. तसेच 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर, इथपर्यंत माहिती आहे. मग 1 किलोमीटर मध्ये, मग 1 किलोमीटर मध्ये किती सेंटीमीटर येतील? 1 किलोमीटर मध्ये किती सेंटीमीटर येतील? परीक्षेत प्रश्न आलाय, परीक्षेत प्रश्न आलाय की 1 किलोमीटर बरोबर किती सेंटीमीटर, तर तुम्हाला पाठ पाहिजे की 1 किलोमीटर म्हणजे 1 लाख सेंटीमीटर, म्हणजे हे 1000 मीटर तर 1000 मीटरचे आहेतच आणि इथले 2 शून्य, याचा अर्थ किती? 1 किलोमीटर म्हणजे 1 लाख सेंटीमीटर. लक्षात आलं? 1 लाख सेंटीमीटर. आपल्याकडे किती आहेत? आपल्याकडे आहेत 1.5 किलोमीटर, 1.5 म्हणजे 1.5 किलोमीटर आपल्याकडे आहेत. मग 1.5 किलोमीटर बरोबर किती किलोमीटर, किती सेंटीमीटर? आता 1 किलोमीटर म्हणजे, 1 किलोमीटर म्हणजे किती? आपण काय करतो दादा, 5 शून्य देतो, बरोबर? म्हणजे 1 लाख. याला कन्वर्ट कशामध्ये करायचं आहे? सेंटीमीटर मध्ये कन्वर्ट करायचं आहे. एकदम सिंपल, बरोबर? 1 किलोमीटर बरोबर 1 लाख सेंटीमीटर, तर 1.5 किलोमीटर म्हणजे किती? थोडक्यात गुणाकार केलाय आपण, शून्याशी शून्य घेतलंय, 1 2 3 4 5, 15 1 15. आता एक घर सोडून पॉइंट आहे म्हणून एक घर सोडून पॉइंट दिला, म्हणजे उत्तर किती आलं आपलं? उत्तर किती आलं? 1,50,000. 1,50,000. आपल्याकडे किती सांगितलंय? 1,50,000.
1,50,000 चे 180 सेंटीमीटरशी गुणोत्तर किती? 180 सेंटीमीटरशी गुणोत्तर किती? मग या शून्याशी हा शून्य गेला, या शून्याशी हा शून्य गेला, उत्तर काय येतं बघा, त्याला 6 ने भाग जातो. ठीक आहे, 6 त्रिक 18, 6 त्रिक 18, 6 दुनी 12, उरले किती 3, 6 पंचे 30 आणि हे शून्य आणि हा शून्य, म्हणजे 2500 तुमचं काय आलं आन्सर आलं. म्हणजे उत्तर किती आलं रे आपलं 2503, म्हणजे 1.5 किलोमीटर चे 180 सेंटीमीटरशी गुणोत्तर किती तर 2530. याच्यासाठी तुम्हाला एक सिंपल सांगतो, तुम्हाला हे सर्व कन्व्हर्जन माहिती पाहिजे, सेंटीमीटर, मिलीमीटर, हेक्टोमीटर, डेकोमीटर हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजेत की कोणत्या परिमाणात कोणत्या गोष्टी बसतात. हे उत्तर तुम्हाला आता येणार नाही, हे फास्ट ट्रॅक बॅचमध्ये आपण फास्टच घेणार आहे. तुम्हाला याच्यासाठी एकदम बेसिक पासून शिकावं लागेल. जर तुम्हाला हे समजलं नाही तर तुम्हाला बेसिक ह्याच्या मागचं माहिती असलं पाहिजे. बेसिकसाठी आता आपण पुढच्या टायमाला आपण घेणार आहोत. आता मुंबईची परीक्षा आहे आणि तुम्हाला अशा बेसिक गोष्टी येत नसेल तर मग फार अवघड आहे. ठीक आहे, चला हा प्रश्न सोडवा आणि कमेंट करा. काय म्हटलंय, खुर्ची आणि टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर 5:7 आणि टेबलाची किंमत आहे 1120, तर खुर्चीची किंमत किती? खुर्चीची किंमत किती? आता एकदम सोपा प्रश्न आहे, अतिशय साधारण प्रश्न आहे. काय म्हटलंय, खुर्ची आणि टेबल यांच्या किंमतीचे गुणोत्तर 5:7 आहे. ठीक आहे, एकीकडे आपण काय लिहिलं, खुर्ची लिहिलं आणि एकीकडे लिहिलं टेबल, त्यांचं गुणोत्तर किती दिलंय, 5:7 दिलंय. म्हणजे खुर्चीची किंमत जर 5 असेल तर टेबलाची किंमत किती असणार आहे, 7 असणार आहे. तुम्हाला काय म्हटलंय, टेबलाची किंमत 1120 असेल तर खुर्चीची किंमत किती? तर खुर्चीची किंमत किती? सिंपल काय करायचंय, क्रॉस मल्टिप्लिकेशन 1120 गुणिले 5 भागिले 7, 1120 गुणिले 5 म्हणजे तिरकस गुणाकार आपण केला, 7 1 7, 7 1 7, 7 सख 42, 0 0, किती आता 16 पंचे 80 आणि 1 0, उत्तर किती येऊन जाईल तुमचा 800 हे उत्तर येऊन जाईल. हे तुम्हाला सिंपल मध्ये सांगितलंय, ह्याच्यापेक्षा सिंपल काहीही नाही, ह्याच्यापेक्षा सिंपल काहीही नाही, एकदम बेसिक आहे. खुर्चीची किंमत दिली आहे, खुर्चीचं हे काय प्रमाण असतं लक्षात ठेवा. गुणोत्तर मध्ये हे जे देतात त्याचं काय असतं, हे भाग आहात, याच्याकडे 5 भाग आहेत, त्याच्याकडे 7 भाग आहेत, असा प्रश्न त्या ठिकाणी होतो. आता हा प्रश्न सोडवा, हा प्रश्न सोडवा.
परिमाणाचा प्रश्न वाटलंच आपण काय करू, परिमाण जर तुम्हाला समजत नसेल त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ घेऊया. एकदम सिंपल मध्ये माहिती पाहिजे तुम्हाला. एक मैल म्हणजे किती किलोमीटर किंवा किती सेंटीमीटर किंवा किती मीटर. चला काय म्हटलंय, टेबल, खुर्ची आणि टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर किती आहे. या ठिकाणी समजा या ठिकाणी तुमची खुर्ची आहे आणि एका ठिकाणी काय आहे टेबल, यांच्या किमतीचे गुणोत्तर किती दिलंय, 4:9 दिलंय. आणि टेबलाची किंमत, टेबलाची ज्याची किंमत कुठे दिली आहे त्या ठिकाणी लिहून घ्या. टेबलाची किंमत जर 540 असेल तर खुर्चीची किंमत किती, 540 गुणिले 4 भागिले 9, 9 एके 9, 9 सख 54, 0 0, 6 चौक 24 आणि 1 0. याचा अर्थ उत्तर किती आला, 240. एकदम सोपा प्रश्न होता, याचा आन्सर काय आला, 240. हे तुमचं उत्तर बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न, पुढचा टाईप हा आहे. ठीक आहे, आता रिव्हर्स दिलाय, थोडंसं काय केलंय चेंज केलंय, म्हणजे काय केलंय रिव्हर्स दिलेला आहे. सोडवा प्रश्न. ठीक आहे, चला हे शेवटचा टप्पा होता, त्यामुळे तुम्हाला हे अगदी बरोबर 1 मैल बरोबर 1600 मीटर. हे सिम्पली हे बारीक सारीक गोष्टी आहेत, हे परीक्षा येतात, हे तुम्हाला वाटतं की बाबा समजत नाही. तर परिमाण किती आहेत बघा ना. ठीक आहे, किलो आहे, मीटर आहे, लिटर आहे, या तीन परिमाणामध्येच तुमचं काय असेल ते चालणार आहे. घन लिटर एकीकडे आलं, घन मीटर एकीकडे आलं. चला खुर्ची आणि टेबल यांच्या किमतीचे गुणोत्तर किती दिलाय, 4:9 दिलाय. तुम्हाला काय म्हटलंय, टेबलाची किंमत 540 असेल. हेच आहे का प्रश्न मगाशीचा? मगाशीचाच प्रश्न आहे, ॲज it is repeat झालेला आहे. या ठिकाणी संपणारच होतं हे, खरं तर कालच संपणार होतं, थोडंसं मुलांना कंटाळा आला होता म्हणून आपण थांबवलं होतं. लक्षात घ्या, रात्री रोज सरांचा लेक्चर असतो मराठी ग्रामरचा 8 PM ला. काल खूप पाऊस पडल्यामुळे अचानक लेक्चर कॅन्सल करावं लागलं. आणि उद्या 8 वाजता मराठी आणि 9 वाजता सलग दोन्ही एकत्र लेक्चर होतील, त्यामध्ये कोणताही ब्रेक मिळणार नाही. जास्तीत जास्त 1 तास 20 मिनिट किंवा 1.5 तासापर्यंत सर्व लेक्चर चालू होईल. उद्या कोणता टॉपिक घ्यायचा मला सांगा. उद्या वयवारी सुरू करायचं का मला सांगा. उद्या वयवारी हा टॉपिक सुरू करायचा का? उद्या कोणीही बुडवू नका. वयवारी हा टॉपिक बेसिक पासून आपण घेत आहोत.
ठीक आहे, उद्या वयवारी हा टॉपिक आपण घेऊया. उद्या वयवारी एकदम बेसिक आणि एकदम सोप्या भाषेत ट्रिकनुसार शिकवणार आहे. ट्रिक म्हणजे काय बाबा, XYZ असा नाही, लक्षात घ्या. जे ट्रिक आहे ते तुम्हाला समजेल असं आणि तुमच्या डोक्यात बसेल आणि लवकरात लवकर त्याचा आन्सर कसं येईल आणि तुम्ही आयुष्यभर कसं विसरणार नाही, या पद्धतीने उद्या वयवारी हा टॉपिक घेणार आहे. वयवारी नंतर ना तुम्हाला तिकडे शेकडेवारी होईल, सरळ व्याज होईल आणि चक्रवाढ व्याज होईल. हे सर्व टॉपिक तुमचे संपून जातील. मग नंतर आपण भूमितीकडे जाणार आहोत. ठीक आहे, आणि 1 तारखेपासून, 1 सप्टेंबर पासून नवीन बेसिक पासून, बेसिक आता खूप मुलं नवीन police भरती जे 9000 आहेत, 9000 पदांसाठी तयारी करत आहेत, त्यांच्यासाठी नवीन कंप्लीट police भरती नावाचा कोर्स सुरू करणार आहे. ठीक आहे, कंप्लीट police भरती नावाचा कोर्स सुरू करणार आहे. जे कोणी बेसिक पासून शिकणार असेल, हा कोर्स खूप लांब चालणार आहे, एवढं सांगतो की बाबा बेसिक पासून असणार आहे, त्यामुळे खूप कोर्स लांब चालणार आहे. जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर विचारपूर्वक घ्या, कंप्लीट करायचं असेल तरच घ्या, अर्धवट सोडायचं असेल तर घेऊ नका, ते आम्हालाही चांगलं वाटणार नाही. ठीक आहे, जे काय असेल ते सर तुम्हाला फी सांगून देतील आणि त्याप्रमाणे तुम्ही वाटलं तर ऍडमिशन करून घ्या, नाही तर फ्रीमध्ये आपला रोजचा मॅथ्सचा क्लास सुरू असणारच आहे. ठीक आहे, या ठिकाणी मी थांबवतोय. उद्या 9 वाजता भेटूया आणि 8 वाजता मराठी सरांचा लेक्चर असणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.